देशाच्या पंतप्रधानपदी मराठी माणूस असेल असा दावा करणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट आता तारीखच दिली. एकोणीस डिसेंबर रोजी देशाचा पंतप्रधान बदलेल आणि त्या जागी नागपूरच्या भाजपच्या नेत्याला संधी असेल असं पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. विशेष म्हणजे या महिन्यात दुसऱ्यांदा त्यांनी हा दावा केलाय आणि त्यांच्या या वक्तव्याचे राजकीय पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. बघूयात.
तर मग होणार हीच लोक, पण त्यांचा मग कोणतरी दुसरा माणूस होईल, कदाचित मराठी माणूस होईल, असा माझा संदर्भ होता.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पदावरून हटतील आणि त्यांच्याऐवजी मराठी माणूस पंतप्रधान होईल असं भाकीत महिन्याभरात दुसऱ्यांदा पृथ्वीराज चव्हाणांनी वर्तवलंय. दिल्लीतल्या राजकारणाचा, पंतप्रधान कार्यालयाचा अनुभव असलेल्या माजी मुख्यमंत्री चव्हाणांनी केलेल्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्यात. विशेष म्हणजे एकाच महिन्यात दुसऱ्यांदा त्यांनी हा दावा जाहीरपणे केलाय. अमेरिकेत गाजत असलेल्या एपेस्टाईन फाईल्सचा संदर्भ देत त्यांनी हा दावा केलाय. एकोणीस डिसेंबर ही तारीख देत नागपुरातील भाजपच्या मराठी नेत्याला पंतप्रधानाची संधी मिळेल असंही ते म्हणाले.
की अमेरिकेत एप्स्टीन नावाचा एक माणूस होता, इस्रायलचा गुप्तहेर होता, त्यानं जो धुमाकूळ घातलेला आहे, सगळी छायाचित्रणं, ते सगळे फोटोग्राफ अमेरिकन संसद कायदा करून एका महिन्याच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरला जाहीर करणार आहेत. यात कोणाकोणाचे नाव आहेत, सोशल मीडियावर काही नावं चालू आहेत. आता मराठी माणूस पंतप्रधान व्हायचा झाला तर आत्ता बसला माणूस त्याला बाजूला गेला पाहिजे. म्हणून आधी मी अधोरेखित केलं की नाव न घेता बहुतेक बदल घडण्याची शक्यता मला दिसते. आणि जर बदल घडला तर काँग्रेसचा काही पंतप्रधान होणार नाही, कारण आमच्याकडे बहुमत नाही. तर मग होणार हीच लोक, पण त्यांचा मग कोणतरी दुसरा माणूस होईल, कदाचित मराठी माणूस होईल, असा माझा संदर्भ होता.
अमेरिकेतील एक व्यक्ती जो इस्रायलचा गुप्तहेर होता, त्याने अनेक दिग्गज व्यक्तींच्या बंगल्यात कॅमेरे लावून स्टिंग ऑपरेशन केलेत. आता लवकरच तो अनेकांचा पर्दाफाश करणार आहे. त्यामुळे अमेरिकेत मोठा धुमाकूळ होणार आहे. अमेरिका सरकार एक कायदा करून येत्या एकोणीस डिसेंबरला त्या दिग्गजांची नावं जाहीर करणार आहे, असा दावा चव्हाणांनी केलाय. जेफ्री एपेस्टाईन हा अमेरिकन उद्योगपती आणि फायनान्सर आहे. एपेस्टाईनवर लैंगिक शोषण आणि मानवी तस्करीचे आरोप आहेत. जगातील प्रभावशाली व्यक्तींना जाळ्यात ओढल्याचेही आरोप आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये जेलमध्ये मृतावस्थेत सापडला एपेस्टाईन. जगातील अनेक प्रभावशाली व्यक्तींशी एपेस्टाईनचे संबंध.
अमेरिकेच्या संसदेत गाजतंय एपेस्टाईन फाईल्स. एपेस्टाईन फाईल्समध्ये माहिती उघड करण्यासाठी दबाव. अनेक प्रभावशाली जागतिक नेते, व्यावसायिकांची फाईलमध्ये नावं. अमेरिकेतल्या या स्टिंग ऑपरेशनचे पडसाद भारतात उमटण्याची शक्यता वर्तवली आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्या या भाकितावर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटतायत.
आता बघा, यावर फार मोठा वेगळा विषय आहे, ह्या एक दोन मिनिटात सांगता येणार नाही. पृथ्वीराज बाबा जे म्हटलंय त्याप्रमाणे, त्यामुळं मी आत्ता बोलणार नाही. जरा दोन तीन महिने, दोन महिने बघा, दोन महिन्यात काय देशामध्ये घडतंय ते कुठून घडतंय ते बाबांना माहीत आहे, मला पण थोडी कल्पना आहे, पण आता त्यावर अधिक बोलणं आजच्या वेळेला उचित होणार नाही. पण काहीतरी घडतंय एवढं मात्र नक्की.
पृथ्वीराजजी चव्हाण हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. तशाच पद्धतीनं अनेक वर्ष त्यांनी दिल्लीमध्ये काम केलेलं आहे. ते पीएमओ ऑफिसमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या काही इन्फॉर्मेशन्स असतात, त्यांची काही माहिती असते आणि ते कधीही उतळ व्यक्त वक्तव्य करत नाही. त्यामुळं उद्या काय घडेल हे मला माहीत नाही, परंतु पृथ्वीराजजी चव्हाणांचं वक्तव्य हे गांभीर्याने घेण्याची आवश्यकता.
भारताचा पंतप्रधान मराठी माणूस झाला तर नक्कीपणाने महाराष्ट्राला तो आनंदाचा दिवस असेल. आम्हाला पण निश्चितपणाने आनंद वाटेल. परंतु आता दरतरच्या गोष्टी आहेत. बाकीचं सांगायला काय आम्ही ज्योतिषी नाही. प्रत्यक्षात काय निर्णय होतात हे बघितल्यानंतर पुढे ठरवत आहे.
तर सत्ताधाऱ्यांनी हे भाकीत फेटाळून लावलंय.
काही माणसं स्वप्नाळू असतात आणि मग ते रात्रीचं स्वप्न पडलं की गावभर दिवस दिवशी सांगत असतात. तसं एक ते स्वप्न असावं. या देशाला आदरणीय नरेंद्र मोदींच्या रूपाने कणखर पंतप्रधान मिळालेला आहे.
पृथ्वीराज चव्हाण हे कधीपासून ज्योतिषशास्त्र शिकले, कधी शिकले आणि कधी त्याचा त्याच्यावर वक्तव्य करायला लागले मला माहिती नाही. परंतु आता त्यांची ते पी एम ओ ऑफिस सांभाळलेले व्यक्ती आहेत. आता त्यांच्याकडे काही विशेष माहिती असेल तर ती त्यांनी द्यावी. आपण एकोणीस तारखेची वाट बघूया.
अमेरिकेत सुरू असलेल्या घडामोडींमुळे देशातील पंतप्रधान बदलेल ही काँग्रेसची अपेक्षा भाजपनं फेटाळून लावली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात जाणीवपूर्वक अशा अफवा पसरवण्यात येत असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी केलेल्या दाव्यामुळं राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलंय. आता एकोणीस डिसेंबरला प्रत्यक्षात काय घडणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.